Pune Porsche प्रकरणामध्ये व्हायरल झालेला रॅप सॉन्गचा व्हिडिओ वेदांतचा नाही, आई शिवाली अग्रवालचं स्पष्टीकरण. मुलाला वाचवण्याचं पोलिसांना साकडं. उत्तर भारतात हिटवेव्हमुळे नऊ जणांचा मृत्यू. उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्लीसह पाच राज्यात पारा पंचेचाळीसच्या वर. पुढचे पाच दिवस रेड अलर्ट. मुंबईसाठी कुठलाही वादळाचा इशारा नाही, हवामान विभागाचं स्पष्टीकरण. रेमाल वादळ मुंबईच्या किनाऱ्यावरती धडकण्याची शक्यता नसल्याचीही माहिती. डोंबिवली स्फोटात मृतांचा आकडा आठ वर. धोकादायक कंपन्या बंद करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बेकायदेशीर घटनेमध्ये मृत्यूचं तांडव थांबेना. छत्तीसगडमध्ये दोन एन्काउंटरमध्ये सात नक्षलवाद्यांचा खात्मा. बस्तरसह तीन जिल्ह्यात जॉईंट ऑपरेशन. मोठा शस्त्रसाठा जप्त. प्रवरा नदी पात्रात बुडालेल्या एसडीआरएफचे एक अधिकारी आणि दोन जवानांचा मृत्यू. धुळ्यामध्ये शासकीय इतमामात मानवंदना. ऋषिकेशच्या एम्स रुग्णालयामध्ये आरोपीला पकडण्यासाठी पोलीस गाडीसह चौथ्या मजल्यावरती. गाडीसह इमर्जन्सी वॉर्डमध्ये घुसल्यानं रुग्णांची पळापळ. राज्यात अनेक भागात दुष्काळ सदृश परिस्थिती. उपाययोजनेसाठी आचारसंहिता शिथिल करा, राज्य सरकारची निवडणूक आयोगाकडे मागणी. मुंबईकरांना मालमत्ता कर भरण्यासाठी शेवटचे दोन दिवस, अन्यथा प्रत्येक महिन्याला भरावा लागणार दोन टक्के दंड. उजनी धरणातील शोध मोहीम चाळीस तासानंतर थांबली. सर्व सहा मृतदेह सापडले. एकाच कुटुंबातल्या चौघांचा समावेश.